इकडे ते गायक होतं ना.
हा खाली आहे ना गायमुख. Amruteshwar Mahadev mandir Banoti, सोयगाव तालुका, सोयगाव, जिल्हा औरंगाबाद. या ठिकाणी महादेवाचं आपल्याला खूप मोठं मंदिर बघायला मिळतं आणि नंदीसुद्धा आहे आणि इथं सभामंडपसुद्धा आहे. लग्न वगैरे इथं कार्य जे असेल या ठिकाणी कमी दरामध्ये आणि व्यवस्थित <clears throat> देवाच्या दारी विवाह संपन्न होतो आणि खूप सुंदर ठिकाण आहे इथं दर्शनासाठी आपल्याला. इथं मार्च फेब्रुवारी ज्यावेळी महिन्यात शिवरात्री असते त्या शिवरात्रीमध्ये इथं यात्रा असते महादेवाची. खूप मोठी यात्रा भरते 10 दिवस. मस्त दर्शनासाठी भक्तिभावाने या, नक्कीच इथे या ठिकाणी भेट द्या. महादेवाचं दर्शन आणि पावन महादेव आहे. ओम नमः शिवाय. खूप छान इथं मंदिर आहे. नंदी बघा, इकडे सभा मंडप आहे. म्हणजे इथं लग्न सोहळा आपण कोणते कार्य असे धार्मिक कार्य संपन्न होतात. सगळी व्यवस्था, बैठक व्यवस्था, किती पाऊस येऊ द्या, किती काही येऊ द्या, खूप मोठा आहे.